नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माणसाचं आयुष्य म्हणजे एक हवेचा बुडबुडा आहे. जसा बुडबुडा तयार होतो आणि फुटतो, तर फुटल्यानंतर त्या बुडबुड्याचं अस्तित्व संपतं. तसं माणसाच्या भावनेचा जो बुडबुडा असतो तो फुटला तर माणसाला फार दुःख होतं, वेदना होतात. कारण त्यांना अपेक्षा ठेवलेल्या असते, त्या वास्तव वेगळं असतं आणि अशा अपेक्षाही वेगळं वास्तव दाखवत असतात. म्हणून माणसानं जगताना कधी पण जी आपली स्वतःची परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीमध्ये आपण जगतोय, ज्या वर्तमान काळात जगतोय, त्या क्षणाला किंवा त्या परिस्थितीला अनुषंगून किंवा त्याला गृहीत धरून जर आपल्या जीवनाची वाटचाल केली तर माणसाला दुःख वाटत नाही, वेदना वाटत नाही. पण त्याच्यापेक्षा अवास्तव काय तर अपेक्षा केली तर मात्र निश्चितपणे माणसाला वेदना होते, त्या दुःख होतं. आणि त्याच अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एकदा एका नगरीमध्ये राजा फेरफटका मारत असताना जनतेचे काय अवस्था आहे बघत होता की बाबा आपली जनता सुखात आहे का, आनंदात आहे का. आणि असाच फेरफटका मारून तो ज्यावेळी त्याच्या राजमहालामध्ये प्रवेश करत होता त्यावेळी त्याचा जो द्वारपाल होता तो फाटक्या कपड्यामध्ये त्याला दिसला. दिवस थंडीचे होते, थंडी वाजत होती. आणि मग एरवी राजा ज्यावेळी बाहेर यायचा, आत जायचा, त्यावेळी विशेष त्या द्वारपालावर त्याचं लक्ष कधी गेलं नव्हतं. पण त्या दिवशी जरा थोडंसं वातावरण शांत असल्यामुळं त्यानं निरखून बघितलं आणि त्या द्वा द्वारपालापाशी जाऊन त्याला विचारलं की बाबा रे, तुझ्याकडं काय चांगली कपडे नाहीत का? थंडी एवढी मोठी पडलेली आहे, गारवं लागतंय आणि त्याच्यामुळं आपल्याला त्रास होतो. मग असं असताना तू फाटके कपड्यावर कसं काय सेवा माझी करतोय? त्यावेळी त्या द्वारपालानं सांगितलं की परिस्थिती माझी अडचणीची आहे, संकटाची आहे, माझी गरिबी आहे, त्याच्यामुळं माझ्याकडे चांगले कपडे नाहीत, उबदार कपडे नाहीत, त्याच्यामुळे जे आहे त्याच्यामध्येच महाराज मी दिवस काढतोय. त्यावेळी त्या राजाला त्याची दया आली आणि त्यानं सांगितलं की एक पाच दहा मिनटं तुम्ही प्रतीक्षा करा, तुम्हाला माझी जी काय उबदार कपडे आहेत ते पाठवून देतो. त्या द्वारपालाला आनंद झाला, मला नमस्कार केला, बरं झालं, मला राजाला माझी वेदना तर कळली. आणि राजा आतमध्ये गेला. गेल्यानंतर आत राजाची मुलं, राणी यांनी त्याच्याशी संवाद साधायला चालू केला, गप्पा मारायला चालू केल्या. आणि त्या गप्पाच्या संवादाच्या ओघामध्ये राजा जो द्वारपालाला वचन दिलेलं होतं कपडे द्यायचं तो विसरून गेला आणि त्याच्या लक्षात नाही राहिलं की आपल्याला द्वारपालाला कपडे द्यायचे. आणि तो गप्पा मारला, जेवला, खाल्ला आणि झोपी गेली.
म्हणजे ती द्वारपालाची गोष्टच विसरून गेला सहजासहजी. पण त्याचा परिणाम असा झाला की हा जो द्वारपाल होता त्या राजानं सांगितलेलं की पाच दहा मिनटात माणूस तुझ्यापर्यंत कपडे घेऊन येईल, म्हणून तो पाच दहा मिनटाला सारखा डोकावून बघायचा वाड्यामध्ये आत, कोण येते का कपडे घेऊन, कोण येते का. आणि बराच वेळ झाला तरी कुणी आलं नाही. आणि मग असाच प्रतीक्षा करत असताना, वाट बघत असताना, वाट बघून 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 थंडीने कुडकुडून तो द्वारपाल मरण पावला. आणि सकाळी ज्यावेळी सूर्य उगवला, उजळलं, सगळीकडे दिसायला लागलं, त्यावेळी त्या महालातल्या लोकांना तो द्वारपाल मृतावस्थेमध्ये त्या दरवाजात पडलेला दिसला. त्यावेळी राजा तिथं आला आणि त्यानं बघितलं की त्या द्वारपालानं असं जमिनीवर बोटानं लिहिलेलं होतं की महाराज, मी असंही अबला होतो, मला काय अडचण नव्हती, मी जगतच होतो, पण तुम्ही चांगल्या कपड्याची आशा दाखवली आणि त्या आशेने माझा घात केला म्हणला. कारण जोपर्यंत माझी फाटकी परिस्थिती होती त्यावेळी मला फाटक्या परिस्थितीत दुःख वाटत नव्हतं, पण तुम्ही एक चांगल्या परिस्थितीचं मला आमिष दाखवलं, वचन दिलं आणि त्याची आशा लागल्यामुळं त्या आशेमध्ये जी परिस्थिती माझी चालू आहे ती मी सहन करू शकलो नाही आणि ह्या पर्यायानं ती थंडी मला सहन झाली नाही आणि त्याच्यामुळं माझा मृत्यू झाला. तर असं वचन खोटं कोणाला गरिबाला देऊ नका असं लिहून तो द्वारपाल त्या ठिकाणी मरण पावला होता. तर ह्याच्यामधून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की त्या परिस्थितीमध्ये तो दिवस काढू शकत होता, जगू शकत होता, त्याला काही अडचण नव्हती, पण त्याला त्याच्यापेक्षा चांगल्या परिस्थितीचं कोणीतरी आमिष दाखवलं आणि त्या चांगल्या परिस्थितीच्या आशेनं तो जो स्वतःला त्याच ठिकाणी क स्ट्रॉंग होता, मजबूत होता, तो विसरला आणि त्या त्या ठिकाणी तो दुर्बल झाला, दुसऱ्यावर विसंबून राहिला आणि त्याच्यामुळं त्याला दुःख होऊन, वेदना होऊन किंवा त्याच्या शरीराची जी त्या वातावरणाशी मॅच करायची जी मानसिकता होती ती कमी झाली उबदार कपड्याच्या आशेनं आणि त्याच्यामुळं तो त्या ठिकाणी मरण पावला. तर वास्तविक जीवनामध्ये पण मित्रांनो बऱ्याच वेळा असंच होत असतं की आपल्याला जे आहे ते ठीक आहे, त्या परिस्थितीमध्ये आपण जगत असतो, खात असतो, आपली वाटचाल चालू असते, कष्ट करत असतो, संघर्ष करत असतो, पण ज्यावेळी कुणीतर असं आपल्याला आयत्या आशा दाखवतं त्यावेळी मात्र मित्रांनो आपण दुबळं होतो, त्या ठिकाणी दुर्बल होतो, परावलंबी होतो आणि मग दुसऱ्याने काय तर दिलं तरच मग आपल्याला सुख मिळेल, आनंद मिळेल, नाहीतर आपल्याला वेदना वाटायला येते. म्हणून कधीही कुठल्याही गोष्टीचं दुसऱ्यावर अवलंबून राहायचं काम करू नका मित्रांनो. जे पण आहे, जेवढं पण आहे, स्वतःचं आहे, स्वतःच्या हिमतीवर जगायला शिका. ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थिती बदलण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा, पण स्वतःच्या पायावर करा. जर दुसऱ्याच्या आशेवर तुम्ही जगायला लागला आणि त्या ठिकाणी जर तुमची दुर्दशा झाली, निराशा झाली, तर मात्र मनाला निश्चितपणे वेदना होतात आणि माणूस खंगून कमजोर होऊन ते जी आत्मविश्वासाची ढाल असते ती त्याची कमजोर होत असते. म्हणून कधीच कोणाच्या आशेवर आशा अपेक्षेवर थांबू नका. हाच मेसेज मला ह्या व्हिडिओमधून द्यावासा वाटतो. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.